तर नमस्कार मित्रांनो, इयत्ता सातवी गणितावर चर्चा करतो. शेवटचं प्रकरण ज्याचं नाव आहे सांख्यिकी, त्यातला पंधरावं प्रकरण आहे सांख्यिकी आणि यातला सराव संच चोपन्न आज आपण बघणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या प्रकरणांवर चर्चा केली, सगळ्या प्रकरणांचे सराव संच बघितलेले आहेत. तुम्ही नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून या अगोदरचे सगळे सराव संच तुम्ही बघू शकताय. तर सराव संच चोपन्न आज आपण सुरू करूयात, जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला बघा, सांख्यिकीमध्ये इथे आपल्याला काय करायचं की मध्य काढायचं, सरासरी काढायचंय. सरासरी म्हणजे काय, सगळ्यांची बेरीज. एका शहरामध्ये एका आठवड्यात पडलेला पाऊस मिलीमीटरमध्ये दिला आहे, त्यावरून आठवड्याची सरासरी काढा. आता आठवड्याची सरासरी काढताना सरासरी एकदम सोपा प्रश्न आहे, सरासरी काढणं अतिशय सोपं आहे. सरासरी म्हणजे सगळ्या प्राप्तांकांची बेरीज, म्हणजे बघा नऊ अधिक अकरा अधिक आठ अधिक वीस अधिक दहा अधिक सोळा अधिक बारा, सगळ्यांची बेरीज करायची, बरोबर. आणि भागिले किती करणार, किती प्राप्तांक आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात आहे म्हणून भागिले सात, सगळ्यांची बेरीज भागिले सात. आठ असते तर सगळ्यांची बेरीज भागिले आठ केलं असतं. आता इथं बेरीज करा, बघा नऊ आणि अकरा झाले वीस, वीस आणि आठ झाले अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि वीस झाले अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि दहा झाले अठ्ठावन्न, अठ्ठावन्न आणि हे बारा करा, अठ्ठावन्न आणि बारा झाले सत्तर, सत्तर आणि सोळा झाले शहाऐंशी, सत्तर आणि सोळा झाले शहाऐंशी, बघा शहाऐंशी झाले आणि भागिले सात. परत एकदा लक्षात घ्या, नऊ आणि अकरा बघा, परत आता वाटलं तर बारा आणि अठरा, बारा आणि सोळा आपल्याकडे झाले अठ्ठावीस, बरोबर का, अठ्ठावीस आणि हे दहा झाले अडतीस, बरोबर, अडतीस आणि वीस झाले अठ्ठावन्न, अडतीस आणि वीस झाले अठ्ठावन्न, अठ्ठावन्न आणि आठ जर केले, अठ्ठावन्न अधिक आठ जर केले सहासष्ट, सहासष्ट अधिक अकरा, सहासष्ट अधिक अकरा सात, सत्याहत्तर, सत्याहत्तर अधिक नऊ, सत्याहत्तर अधिक नऊ किती झाले बाबा, नऊ आणि सात झाले सोळाचे सात, त्याला एक शहाऐंशी, म्हणजे शहाऐंशी ला साताने भाग लावा. साताने भाग लावायचा आहे कोणाला, शहाऐंशी ला. बघा सात एके सात, आठातून सात गेला एक, वरून आले सहा, सात दोन्ही चौदा, सोळातून चौदा गेले दोन, एक शून्य घेतला, पॉईंट घेतला, परत सात दोन्ही चौदा, बरोबर, वीसातून चौदा गेले सहा, एक शून्य, सात आठ छप्पन्न, बरोबर, परत साठ मधून छप्पन्न गेले चार, एक शून्य, आणि साता पाचा पस्तीस, म्हणजे तुम्ही बारा पॉईंट दोनशे पंच्याऐंशी किंवा बारा पॉईंट अठ्ठावीस, बारा पॉईंट एकोणतीस वगैरे मिलीमीटर असं तुम्ही या ठिकाणी लिहू शकताय. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला सरासरी जो आहे तो बारा पॉईंट एकोणीस असा, बारा पॉईंट एकोणतीस असं तुम्ही हे सरासरी सरासरी तुम्ही काढू शकता. ठीक आहे, बारा पॉईंट एकोणतीस मिमी. एकक लिहिणं हे खूप गरजेचं आहे. चला पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण बघूयात.
सरासरी म्हणजे सगळ्या प्राप्तांकांची बेरीज भागिले त्या प्राप्तांकांची संख्या. शाळेच्या स्नेहसंमेलनामध्ये स्वयंसिद्ध महिला बचत गटाने आपला खाद्यपदार्थांचा स्टॉल लावला. दर तासाला झालेली विक्री नऊशे साठ रुपये, आठशे तीस रुपये, नऊशे पंचेचाळीस रुपये, आठशे रुपये, आठशे सत्तेचाळीस रुपये, नऊशे सत्तर रुपये याप्रमाणे झाले. तर ताशी सरासरी रुपयांची विक्री, ताशी किती सरासरी रुपयांची विक्री झाली? मग इथं लिहू ताशी विक्री, ताशी सरासरी, सरासरी. आता ताशीची सरासरी करताना सगळ्यांची बेरीज नऊशे साठ अधिक आठशे तीस अधिक नऊशे पंचेचाळीस अधिक आठशे अधिक आठशे सत्तेचाळीस, त्याच्यानंतर अधिक नऊशे सत्तर, नऊशे सत्तर आणि भागिले बाबा काय करणार आपण बघा, लक्षात घ्या सगळं आलंय का? नऊशे साठ आलं, आठशे तीस आलं, नऊशे पंचेचाळीस आलं, आठशे आलं, आठशे सत्तेचाळीस आलं आणि नऊशे सत्तर आलं. भागिले किती करणार? एक दोन तीन चार पाच सहा तास आहेत, भागिले सहा. आता या सगळ्यांची बेरीज करा व्यवस्थित बघा, नऊशे साठ अधिक आठशे तीस, बेरीज बेरीज व्यवस्थित करा बरं का, नऊशे पंचेचाळीस, त्याच्यानंतर आठशे, त्याच्यानंतर आठशे सत्तेचाळीस, त्याच्यानंतर नऊशे सत्तर. बघा सगळे आलेत का व्यवस्थित ते बघा. बघा नऊशे साठ आले, आठशे तीस आले, नऊशे पंचेचाळीस आले, आठशे आले, आठशे सत्तेचाळीस आले, नऊशे सत्तर आले. आता बेरीज करा, पाच आणि सात बारा, सात पाच बाराचे दोन, आठच्या आला एक, सहा आणि एक सात, आठ नऊ दहा, दहा आणि चार चौदा, चौदा आणि चार आपल्याकडे झाले अठरा, अठरा आणि सात झाले पंचवीस, पंचवीसचे पाच, आजच्याला आले दोन, नऊ आणि दोन किती झाले नऊ दहा अकरा, अकरा आणि आठ झाले एकोणीस, एकोणीस आणि नऊ झाले अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि आठ झाले छत्तीस, छत्तीस आणि आठ झाले चव्वेचाळीस, चव्वेचाळीस आणि नऊ आपल्याकडे झाले त्रेपन्न. एकदा परत एकदा व्यवस्थित चेक करा. सात आणि पाच बाराचे दोन, आजच्याला आलं एक, सहा आणि एक सात, सात आणि तीन दहा, दहा आणि चार चौदा, चौदा आणि चार अठरा, अठरा आणि सात पंचवीसचे पाच, आजच्याला आले दोन, दोन आले. आता खालून बघा, बघा नऊ एके नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, हे झाले सत्तावीस, बरोबर. आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, हे झाले चोवीस आणि हे दोन किती झाले बाबा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, तेराचे तीन आजच्याला आले त्रेपन्न, म्हणजे त्रेपन्न बावन्न किती झालं पाच हजार तीनशे बावन्न भागिले सहा. आता सहाने भाग लावा, पाच हजार तीनशे बावन्नला कितीने भाग लावायचा आहे सहाने भाग लावायचा. बघा सहा एके सहा, साई साई अठ्ठी अठ्ठेचाळीस, बरोबर. आता त्रेपन्न मधून अठ्ठेचाळीस गेले, किती राहिले बाबा पाच, वरून आले पाच, साई नव्हे चोपन्न, बरोबर. पंचावन्न मधून चोपन्न गेले, एक वरून आले दोन आणि साई दुने बारा, म्हणजे आपल्याकडे किती आला आठशे ब्याण्णव रुपये, आठशे ब्याण्णव. तर इथं रुपये लिहिणं लय गरजेचं आहे, रुपये नाही लिहिले तर तुमचे मार्क जाऊ शकतात. रुपये आठशे ब्याण्णव. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आपण सोडू शकतो, एकदम सोपा आहे. आता पुढचं बघा, पुढचा प्रश्न, सरासरी म्हणजे बेरीज भागिले एकूण प्राप्तांक किती आहे तेवढंच लिहायचं, बाकी काय नाही करायचं. पुढचा बघा, विदर्भात पाच वर्षात पडलेल्या पावसाची नोंद या ठिकाणी दिलेली आहे. तर हा सर ही सरासरी काढायची. मग पावसाची सरासरी, पावसाची सरासरी आपण काढू सगळ्यांची बेरीज, नऊशे अधिक सहाशे पन्नास अधिक चारशे पन्नास अधिक सातशे तेहतीस आणि अधिक चारशे आणि भागिले किती करणार, पाच वर्ष आहेत म्हणून भागिले पाच. आता बेरीज करा सगळ्यांची, नऊशे अधिक सहाशे पन्नास अधिक चारशे पन्नास अधिक सातशे तेहतीस आणि अधिक चारशे. बघा बरोबर केलं ना, आहे ना सगळं, नऊशे सहाशे पन्नास चारशे पन्नास सातशे तेहतीस आणि चारशे. बघा इथं आले तीन, पाच आणि पाच दहा आणि तीन तेराचे तीन, आजच्याला आला एक, नऊ आणि एक दहा, दहा आणि सहा सोळा, सोळा आणि चार वीस, वीस आणि सात सत्तावीस, सत्तावीस आणि चार झाले एकतीस, बरोबर ना, एकतीसशे तेहतीस, एकतीसशे तेहतीस आणि भागिले आपले पाच. आता ह्या एकतीसशे तेहतीस ला पाचाने भाग लावा, एकतीस तेहतीस ला कितीने लावायचा भाग, पाचाने, पाच सात तीस, बरोबर, एक वरून आले तीन, पाच दोने दहा, तीन वरून आले तीन, परत पाच सक तीस, तीन शून्य घेतला पॉईंट घेतला, परत पाच सक तीस, म्हणजे किती सहाशे सव्वीस पॉईंट सहा मिमी. इथं लिहायचं सहाशे सव्वीस पॉईंट सहा मिलीलिटर मिलीमीटर एवढा पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. एवढी ही झाली पावसाची सरासरी मिमी मिलीमीटर. ठीक आहे, असं लिहू. झाला. तर असा हा प्रश्न सोडू शकतो, सोपा आहे प्रश्न. आता यानंतर एक शेवटचा प्रश्न बघू, तत्पूर्वी हा प्रश्न जो आहे त्याचं उत्तर तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, शेवटचा बघा, लास्ट क्वेश्चन सुद्धा आपला खूप इम्पॉर्टंट आहे, चौथा प्रश्न या सराव संचामधला. या प्रश्नात काय दिलंय बघा, एका शेतकऱ्याने पशुखाद्याची पोती आणली, त्यांची वजने किलोग्राम मध्ये आहे, ती दिलेली आहेत खालील प्रमाणे, तर पोत्यांचे सरासरी वजन काढा. आता सरासरी वजन, सरासरी वजन, पोत्यांचं सरासरी वजन सगळ्यांना लिहा बाबा, काय एकोणपन्नास पॉईंट आठ अधिक एकोणपन्नास पॉईंट सात अधिक त्याच्यानंतर एकोणपन्नास पॉईंट पाच अधिक एकोणपन्नास पॉईंट तीन अधिक पन्नास अधिक अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ अधिक ब्याण्णव एकोणपन्नास पॉईंट दोन अधिक अठ्ठेचाळीस पॉईंट आठ, अरे बापरे बरंच आहे, डिवायडेड बाय भागिले किती बाबा आपल्याला दिले बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, बरं किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ भागिले आठ करावं लागणार आहे आता. आता ही बेरीज बघा काय, एकोणपन्नास पॉईंट आठ आलं, एकोणपन्नास पॉईंट सात आलं, एकोणपन्नास पॉईंट पाच आलं, एकोणपन्नास पॉईंट तीन आलं, पन्नास आलं, अठ्ठेचाळीस नऊ आलं, एकोणपन्नास दोन आलं आणि अठ्ठेचाळीस आठ आलं. आता या सगळ्यांची बेरीज करताना ना बघा इथं पहिलं काय करा, एकोणपन्नास पॉईंट आठ त्याच्यानंतर आपल्याकडे एकोणपन्नास पॉईंट सात, एकोणपन्नास पॉईंट सात, त्याच्यानंतर एकोणपन्नास पॉईंट पाच, त्याच्यानंतर आपल्याकडं एकोणपन्नास पॉईंट पाच नंतर एकोणपन्नास पॉईंट तीन, एकोणपन्नास पॉईंट तीन. त्याच्यानंतर आता इथं बघा ना एकोणपन्नास एकोणपन्नास वाले सगळे बरेचसे आहेत. मग आपण काय करू, हे यांचीच बेर, ठीक आहे, एकोणपन्नास पॉईंट तीन नंतर पन्नास करा, पन्नास पॉईंट शून्य याचा अर्थ अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ करा, त्याच्यानंतर एकोणपन्नास पॉईंट दोन करा, त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस पॉईंट आठ करा. बरं का, आता ही बेरीज करायची आपल्याला, या सगळ्यांची बेरीज एकोणपन्नास पॉईंट आठ, एकोणपन्नास पॉईंट सात, एकोणपन्नास पॉईंट पाच, एकोणपन्नास पॉईंट तीन, नंतर पन्नास, अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ, एकोणपन्नास पॉईंट दोन आणि अठ्ठेचाळीस पॉईंट आठ. ओके, आता बघा आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि पाच बघा, आता इथे कॅल्क्युलेशन करा काय कसं येईल. आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि पाच वीस, वीस आणि तीन तेवीस, तेवीस आणि नऊ झाले बत्तीस, बत्तीस आणि दोन तेहतीस चौतीस, चौतीस आणि आठ झाले बेचाळीस, चौतीस आणि आठ बेचाळीसचे दोन पॉईंट दिला, आठ चार आले चार. आता बघा नऊ एके नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस, हे झाले पंचेचाळीस आणि हे आठ एक आठ, आठ दोन सोळा झाले आणि हे बाबा चार, या सगळ्यांची बेरीज सहा चार दहा पाच पंधराचे पाच, हातच्याला आले एक चार पाच सहा, किती झाले बाबा पासष्ट, पासष्टचे पाच, हातच्याला किती आले बाबा सहा आले. ओके, आता सहा मध्ये बघा हे सगळे चार आहेत, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सात चोवीस, चार सत्ता अठ्ठावीस, हे अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि हे सहा आणि पाच अकरा, किती झाले बाबा नऊ आणि तीन, तीनशे पंच्याण्णव पॉईंट दोन. किती आलं तीनशे पंच्याण्णव पॉईंट दोन भागिले आठ करा. आता तीनशे पंच्याण्णव पॉईंट दोन ला आठाने भाग लावा, तीनशे पंच्याण्णव पॉईंट दोन ला भाग लावायचा आहे आठाने, आठ चौक बत्तीस, बघा नवातून दोन गेले सात, वरून आले पाच, आठ नव्वे बहात्तर, पंच्याहत्तर मधून बहात्तर गेले तीन, वरून आले दोन, एक घेतला पॉईंट आणि आठ चौक बत्तीस, किती आलं बाबा एकोणपन्नास पॉईंट चार, एकोणपन्नास पॉईंट चार किलोग्राम. तर हे आपलं उत्तर आहे एकोणपन्नास पॉईंट चार किलोग्राम हे आपलं उत्तर आलं. तर असा मित्रांनो आपल्याला हा जो प्रश्न आहे तो आपल्याला सोडवता येऊ शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे हा सराव संच चोपन्न आपण बघितलाय. यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शेवटचा सराव संच बघायचा, सराव संच पंचावन्न आणि त्यानंतर संकीर्ण प्रश्न संग्रह दोन. आता पुढच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावे असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.